अकोल्यातल्या संत गाडगेबाबा बेघर निवारा केंद्रावर राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी एक StingOperation केलं आहे. आपल्यासोबत स्वतः आमदार Amol Mitkari आहेत. दादा, तुम्ही StingOperation केलं आहे, काय त्रुटी आढळून आलं आहे इथं?
नाही, काही दिवसांपूर्वी पालकमंत्री, तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी याचं उद्घाटन केलं होतं. जिल्ह्याचे महानगरपालिकेचे कमिशनर सुनील लहाने साहेबांनी खूप सुंदर ही बिल्डिंग हे केली आणि यामध्ये गाडगे महाराजांचा फोटो असल्यामुळे जरा आपण ते जरा गांभीर्याने घेतलं. म्हणून आज इकडून जात असताना नेमकं म्हटलं या बेघर निवाऱ्यात काय सुरू आहे, कारण हे दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान महानगरपालिका अकोला अंतर्गत हे सर्व चालवलं जातं आणि एका संस्थेला म्हणजे आशा किरण महिला विकास संस्थेला याचं टेंडर दिलं गेलं. वास्तविक पाहता इथे 70 लोक आहेत, याच्यामध्ये महिलांचं विलगीकरण वेगळं, पुरुषांचं वेगळं आणि काही तरुण मुलं पण दिसत आहेत. काही महिलांशी आम्ही बोललो, ते म्हणतात आम्हाला सायंकाळचं जेवण जे येतं ते जेवण येतं वाहेगुरू संस्थेकडून, सकाळचं जेवण ते त्यांच्या हातानं बनवून करतात. तांदूळाचा दर्जा जर तुम्ही बघितला तर अत्यंत निकृष्ट दर्जाचे तांदूळ त्या ठिकाणी आहेत. आमचा प्रश्न असा आहे की सरकार त्याला पैसा लावते आणि जर सरकारच्या पैशातून हे सगळं चालत असेल, एखाद्याला आपण टेंडर देत असू तर जेवणाचा दर्जा काय असावा, त्याचे नॉर्म्स काय, इथं आधार कार्ड घेऊन ॲडमिशन होते का, इथं रजिस्टर उपलब्ध नाहीत, अशा बऱ्याच काही गोष्टी लक्षात आल्या. ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि जे या बाबतीत अत्यंत जागरूक आहेत तसे आमच्या पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांना मी स्वतः भेटून मंगळवारी या सर्व गोष्टीचे फुटेज मी घेतलेले आहेत की शासनाचा पैशाचा अपव्यय कसा होतो, या लोकांना कशा प्रकारे, काही लोकांना सकाळचे जेवण भेटत नाही, काही लोक म्हणतात आम्ही म्हणजे तुम्ही बघा बाजूला मेस आहे पण त्या काही मी सगळं कॉम्बिंग केलं आहे. त्याच्यामुळे हे अत्यंत गंभीर बाब आहे, आमच्या जिल्ह्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की गाडगे महाराजांचा फोटो एकीकडे लावायचा आणि दुसरीकडं जे पीडित आहेत, शोषित आहेत, जे बेघर आहेत अशा लोकांच्या ताटातलाच घास खायचा, असा काहीसा प्रकार यामध्ये निदर्शनास आला. मी सत्ता सरकारमधला एक आमदार या नात्यानं माझं येणं इथं कर्तव्य होतं, पण इथे मी जर जे पाहतोय इथं कुठं CCTV footage नाही आहे, इथं कुठं कार्यालय पण उघडे नव्हते आणि सगळं जे काय आहे ते फार भयानक आहे. त्याच्यामुळे अधिवेशनात हा प्रश्न पटलावर येणार.
दादा, तुम्ही इथं अनेकांशी चर्चा केली, अनेक लोकांना इथं औषधे मिळत नाही आहे. औषधी जर आणायचं असलं स्वतः स्वखर्चातून आणतात असं इथले नागरिक सांगतात, काय सांगाल?
आता एका म्हातारीशी मी चर्चा केली, तिनं सांगितलं की मी दिवसभर बाहेर फिरते, काही कमावते 100-200 रुपये, त्याचे एकत्र पैसे यांच्याकडे त्यांनी किती रुपये दिले तुमच्याकडे? 1200 रुपये ना? 1200 रुपये यांच्याकडे दिले. म्हटलं त्या पैशात तुम्ही काय करता? ते म्हणते मी दवाखान्यात खर्च करते. याचा अर्थ काय, इथं योग्य ट्रीटमेंट होत नसेल किंवा इथं डॉक्टर येत नसेल म्हणून ती पदराचे पैसे कोणाकडे जमा करते आणि ती विश्वास ठेवून ज्या व्यक्तींजवळ दिले त्यांना पण पॅरालिसिस आहे. इथे एक मुलगा आहे तो 23-24ला त्याला कोण्या नॉर्म्सवर इथं घेतलंय, कोण्या निकषावर, त्याला 5 ते 7 हजार रुपये महिना होता, आता त्याचा वाढला असा तो सांगतोय. म्हणजे अशा प्रकारे जर हे सगळं गोडबंगाल चालत असेल, कोणी म्हणतं आम्हाला औषध भेटत नाही, एक वेळचं जेवण व्यवस्थित भेटत नाही, मग सरकारचा पैसा हा कशा करताय? आणि परत मग लोक विरोधक सरकारवर ताशेरे ओढायला तयार असतात. त्याच्यामुळे सरकारचा पैशाचा अशा प्रकारे विनियोग होत असेल आणि गोरगरिबांना जर असा त्रास होत असेल तर त्याबद्दल सरकारचा प्रतिनिधी म्हणून आवाज उठवणं माझं कर्तव्य आहे.
हे होते आपल्यासोबत आमदार Amol Mitkari. Akshay Gawali, Saam TV news, Akola.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.